आचार्य चाणक्य म्हणतात, तुम्हाला निर्णय घेताना काय चूक आणि काय बरोबर हे जर समजत नसेल तर या 5 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आचार्य चाणक्य जे चंद्रगुप्त मौर्य यांचे महान विद्वान आणि गुरु होते. चाणक्य नीती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नीतिशास्त्राची रचना कोणी केली? असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने चाणक्य नीतीचे पालन केले तर त्याला जीवनात यशस्वी होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. आचार्य चाणक्य यांनी देखील कठीण प्रसंगी कसे वागले पाहिजे याबद्दल महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. जे त्यांचे अनुकरण करतात ते संकटाच्या वेळी कधीही घाबरत नाहीत, तर दुःखाच्या वेळी आनंदाने सहन करतात. त्यामध्ये थोड्याशा गोष्टी कटू आहे पण सत्य आहे. ते आजच्या जीवनामध्ये तुम्ही जर त्याचं अनुसरण केलं तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. सतर्क राहा. आचार्य चाणक्य यांच्यानुसार प्रत्येक व्यक्तीने संकटाच्या वेळी नेहमी सावधगिरी बाळगली पाहिजे. संकट काळात माणसाला मोठी आव्हाने आणि मर्यादित संधीचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत छोटीशी चूकही मोठी समस्या निर्माण करू शकते. त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय घ्याल त्याच्या चांगल्या वाईट परिणामांचा शांत मनाने विचार करा. निदान अडचणीच्या काळात तरी तुम्ही शांत मनाने विचार करायला हवा. अगदी धावपळ करून कोणत्याही गोष्टीचा फायदा नाही आहे. आपल्या प्लॅनिंगवर फोकस करा. आचार्य चाणक्य म्हणतात की संकटातून बाहेर पडण्यासाठी ठोस धोरणाची गरज आहे. एखाद्या व्यक्तीने कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा विचार केला तर मार्ग सुकर होतो. परंतु ज्यांच्याकडे आपत्कालीन परिस्थितीत कोणतीही रणनीती नाही त्यांना नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे कोणतीही समस्या सोडवण्यासाठी नियोजन करा आणि आपलं ध्येय ठरवून ठेवा. मुळात आपण लवकर तेव्हाच उठतो जेव्हा काहीतरी महत्त्वाचं काम असेल. अगदी त्याचप्रमाणे संकटातून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही हा विचार करा की माझ्या घरच्यांसाठी मी पटकन काय करू शकतो. या सगळ्या गोष्टीचं नियोजन केल्यावर तुम्हाला संकटातून बाहेर पडणं सोपं जाईल. आरोग्याची काळजी घ्या. आचार्य चाणक्य यांच्या मते निरोगी शरीर ही माणसाची सर्वात मोठी संपत्ती आहे. म्हणून एखाद्या व्यक्तीने प्रथम त्याच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. तुमचे आरोग्य चांगले राहिल्यास तुम्हाला संकटातून बाहेर काढता येईल असे सर्व प्रयत्न तुम्ही करू शकाल. मग मानसिक आणि शारीरिक ताकदीने आव्हानावर मात करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. पैशाची काळजी घ्या. वाईट काळ केव्हाही येऊ शकतो. त्यामुळे या वेळेला सामोरे जाण्यासाठी माणसाने आधीच तयार असले पाहिजे. पैशाची बचत हे सुखी जीवनाचे लक्षण आहे, कारण संकटकाळी खरा मित्र हा पैसाच असतो. कठीण काळात पैशाची कमतरता असलेल्या व्यक्तीसाठी संकटातून बाहेर पडणे खूप कठीण होते. त्याच्या स्वतःसाठी तर होतेच, परंतु इतर लोकही त्याला साथ देत नाही. आपल्याकडे पैसा असेल तर सर्व आपले, परंतु आपल्याकडे जर पैसा नसेल तर कोणीच आपलं नसतं. पैशाची बचत करावी म्हणजे पोटाला आटा मारून जीवन जगणे नाही, तर आपल्या सुखसोयी ज्या आपण विनाकारण खर्च करतो तो थोडासा आटोक्यात आणला म्हणजे पैशाची बचत होऊ शकते.
एकजूट महत्त्वाची. कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी धैर्य आणि एकता खूप महत्त्वाची आहे. कठीण प्रसंगातही अहंकार जपला तर हरणार हे निश्चित. कारण एकटा माणूस स्वतःची लढाई लढतो, पण जेव्हा कुटुंब किंवा समाजाचा प्रश्न येतो तेव्हा एकमेकांची बाजू जाणून घेणं आणि इतरांना सोबत घेणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. तेच जर तुम्ही अहंकार जपला तर तुम्ही घरच्यांनाही साथ देऊ शकत नाही आणि घरचेही तुम्हाला साथ देणार नाही. जर तुम्ही एकजुटीने पुढे गेलात तर तुमचे आयुष्य कुणीही बिघडवू शकत नाही. रामकृष्ण हरी.